पुढील नाम आहे ऋतू. परमात्म्याने ऋतू निर्माण केले आहेत. ऋत म्हणजे नियम आहेत आणि ते फक्त भगवंतांनी बनवलेले असल्यामुळे किंवा निर्माण केले असल्यामुळे ते कुणालाही कधीच मोडता येत नाहीत किंवा ते बदलताही येत नाहीत. आपण जे बी लावतो त्याला तेच फळ येते. जसे पेरूचे बी लावले तर त्या झाडाला पेरूच येतात. आंब्याचे म्हणजे कोय लावली तर आंबा येतो. त्याचप्रमाणे प्रत्येक झाडाचे त्याच्या त्याच्या वैशिष्ट्याप्रमाणे ते ते गुणधर्म असतात. तसेच या सर्व पदार्थांची चव पण तीच असते, त्यात कोणतेही बदल होत नाही. म्हणजे मिरची कधी गोड लागत नाही, मिरची नेहमी तिखटच असते, चिंच आंबटच असते आणि ऊस गोडच असतो. असे हे याचे नियम आहेत आणि हे कालातीत आहेत, हे कोणालाच बदलता येत नाहीत. असाही एक अर्थ सांगतात की वसंत इत्यादी जे ऋतू आहेत ते यानेच निर्माण केलेले आहेत. तो काळरूप आणि काळाच्या अतीत आहे असेही सांगितले जाते. सुदर्शनः तो दिसायला अत्यंत सुंदर आहे. भक्तांना त्याच्या दर्शनाने सुख होते. त्याच्या दर्शनाने भक्तांना मोक्ष सुद्धा मिळतो. कालः सर्वांना आवरणारा किंवा गुंडाळून घेणारा काल हे ज्याचे रूप आहे. काळ व परमा काळ व प्राण परमात्म्याच्या अधीन आहेत. त्यांच्यावर भगवंताशिवाय इतर कोणाची सत्ता चालत नाही. प्राण आणि काळ ही दोन्ही खरे तर त्याचीच रूपे आहेत. काळ सर्वांना समान करून टाकतो, कारण या मृत्यूजवळ म्हणजेच काळाजवळ राजा रंक, श्रीमंत गरीब, सुष्ट दुष्ट, स्त्री पुरुष, सुंदर कुरूप, लहान मोठा असे कोणत्याही प्रकारचे भेदभाव नाहीत. मृत्यू हा सर्वांना येतोच येतो. परमश्रेष्ठी, परम म्हणजे श्रेष्ठ, उत्कृष्ट अशा स्थानी राहणे हाच ज्याचा स्वभाव आहे. तो नेहमी श्रेष्ठ पदावर विराजमान असतो. परिग्रह, भक्तांनी अर्पण केलेली पाने, फुले, फळे तो नेहमी स्वीकारतो, अगदी आनंदाने स्वीकारतो. भगवंताला कोणी प्रेमाने काही दिले तर त्याचा स्वीकार करतोच. शरीर, मन, बुद्धी ही त्यांनीच आपल्याला दिले आहेत. झाडे, फुले, फळे, पाणी हे सुद्धा सर्व त्याचेच आहेत. आपण सर्व त्याचेच काही घेतो आणि त्यालाच देतो. म्हणजे मराठीत एक अशी म्हण आहे की गुळाचा गणपती आणि त्याला गुळाचाच नैवेद्य.
पण तो इतका कृपाळू आहे की एखाद्याने त्याला प्रेमाने फळ दिले तर ते खातोच, पण अगदी पान किंवा फूलसुद्धा तो आपल्या मुखातच घालतो, तो त्याचा प्रेमाने स्वीकार करतो. ज्ञानदेव वर्णन करतात, हे असो कायसी फुले पानची एक आवडते झाले, ते साजूक न हो सुकले भल तैसे, परी सर्व भावे भरले देखे आणि भुकेला अमृत तोखे, तैसे पत्रची परी तेणे सुखे आरोगू लागे. विदुरांच्याकडे गेलेला असताना भगवंत विदुरांकडे प्रेमाने पाहत होते आणि त्यावेळी त्यांच्यासमोर जी केळी ठेवलेली होती तर अशी गोष्ट सांगतात की ते केळं टाकून देत होते आणि केळ्याचं सालच खात होते. इतका हा कशाचाही स्वीकार करणारा किंवा भक्तांच्या प्रेमाने त्या गोष्टीचा स्वीकार करणारा असा हा आहे. उग्र, भयप्रद, चंद्र सूर्यादी इत्यादी त्याचे भय बाळगून असतात. तो आपली कार्ये नियमितपणे करत, त्याचमुळे ते आपली कार्ये नियमितपणे करतात असे वेदांनी याचे वर्णन केले आहे. तो उग्रही आहे. विश्वरूप पाहताना अर्जुन घाबरला आणि त्याने प्रार्थना केली की तू पुन्हा आपल्या नेहमीच्या सौम्य रूपातच ये आणि तेच मला दर्शन दे. आणि त्याची ज्ञानदेवांनी असे वर्णन केलंय की ती वाढविसी या उग्र रूपा, अंगीचे भगवंतपण आठवी बापा, नाही तरी कृपा मजपुरती पाहावी. आपल्या सृष्टीतील सुनामी, भूकंप, भयंकर मोठे वणवे हे त्याचेच उग्र रूप आहे. पुढील नाम आहे संवत्सर. वर्षरूप काल हे ज्याचे स्वरूप आहे किंवा सर्व भूते ज्याच्या ठिकाणी वास करतात. संवत्सरात त्याने काल विभागणी केलेली आहे. दक्ष दक्षतेने सर्व कार्य करणारा आहे. दक्ष प्रजापती हे त्याचे रूप आहे असेही सांगतात. विश्राम सर्व जीवांचे जो विश्रांती स्थान आहे. अनेक प्रकारच्या व्यापाने संतप्त होऊन दमलेल्या जीवांना त्याच्याजवळ विसावा प्राप्त होतो. तो भक्तांचे विश्रांती स्थान आहे, कारण तो परमात्मा आहे. साधनेनंतरचे दर्शन शांतीचा अनुभव देते आणि त्यानंतर भक्ताच्या वागण्या बोलण्यात तेजस्विता येते. विश्व दक्षिण हा सर्व कामामध्ये हा अत्यंत कुशल आहे किंवा सर्व विश्व तो कुशलतेने चालवतो. असे सांगतात की बळीच्या यज्ञामध्ये यांनी सर्व विश्वच दक्षिणा म्हणून मागितले आणि ते मिळवले.
प्रपंचात कामाच्या कि व्यापात किंवा कोणतीही गोष्ट करताना आपण कितीही मग्न असलो किंवा कितीही आपल्या पुढे व्याप असले तरी आपण नेहमी सतत नामात दक्ष राहिले पाहिजे, असाही याचा एक अर्थ सांगितला जातो. पुढील नाम आहे विस्तारः. भगवंत विश्वरूपाने विस्तृत झालेला आहे किंवा विस्तार पावलेला आहे. तो ओंकार आहे. या ओंकारानेच या विश्वाचा विस्तार केला आहे. पण एक लक्षात घेतले पाहिजे की एखादे रबर असते, ते आपण खूप ताणतो, ते ताणले की मोठे होते आणि त्याचा ताण आपण सोडून दिला की ते परत पूर्वस्थितीत येते. तसंच ह्याचे हे सर्व विश्व पूर्वस्थितीत येते. ते कसे, तर प्रळयकाळी तो पुन्हा आणि मग तो प्रळयकाळी एकटाच उरतो. आणि याच्यासाठी प्रपंचाचा सुद्धा छान उदाहरण देता येतं की प्रपंचात आपण अनेक नातेवाईक जोडतो, असा मोठा प्रपंचाचा आपल्या पसारा वाढवतो. पण काळरूपाने आपल्याला जेव्हा भगवंत घेऊन जातो किंवा काळ येऊन आपल्याला घेऊन जातो तेव्हा प्रपंच, नातेवाईक, घर, पैसा सगळा सगळा पसारा इथेच मागे पडतो आणि आपल्याला मात्र अगदी एकट्याला जावे लागते. म्हणून आपण जोपर्यंत आहोत तोपर्यंत आनंद घेताना, उपभोग घेताना फक्त भान ठेवायचे काय की एक दिवस आपल्याला हे सर्व सोडून जायचे आहे. या प्रपंचातील आपल्याबरोबर काहीच येत नाही. मग आपल्याला जाताना बरोबर काय येतं, तर फक्त आपण केलेले साधनच आपल्या बरोबर येते. पुढील नाम आहे स्थावर स्थाणू. स्थिर असणाऱ्या व वाटणाऱ्या गोष्टी ज्याच्या आधारावर टिकून आहेत. प्रपंचात कष्टाने अनेक गोष्टी आपण कमवतो, पण जाताना रिकामे जायचे आहे. मात्र टिकून राहते ते साधन. एक परमात्मा स्वरूप असे आहे की जे म्हटले तर आपल्यापासून दूर आहे आणि म्हटले तर ते आपल्या खूप जवळ आहे, म्हणजे अगदी आपल्याच जवळ आहे. म्हणून आपल्याला असे वाटते की आपल्यापेक्षा तो वेगळा आहे, तो आपल्यापासून दूर आहे, पण वास्तवात तो जवळच असतो. जीव परमात्मा एकच आहेत, तो आहे म्हणून आपण आहोत, त्याच्याच आधारावर आपण सर्वजण आहोत, हे सर्वांनी आपण लक्षात घेतले पाहिजे. प्रमाण प्रमाणभूत स्वतःचाच ज्ञानभूत असल्याने ज्याचे प्रामाण्य अगदी निसंशय आहे. परमात्मा कोणत्याही स्थितीत स्थिरच असतो. त्याने यादवांना द्वारकेचे वैभव प्राप्त करून दिले. त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे उपभोग मिळाले. अगदी आपल्याला माहिती आहे की द्वारका सोन्याची होती आणि तिथे सर्व प्रकारचे वैभव होते. पण हे वैभव भोगताना यादव मात्र उन्मत्त झाले आणि तेव्हा यानेच त्यांचा नाशही केला. आणि एक लक्षात घेतले पाहिजे की या दोन्ही वेळी म्हणजे वैभव उपभोगताना आणि द्वारकेचा नाश होताना हा मात्र स्थिर चित्त आणि अतिशय स्थिर होता. स्थितप्रज्ञाचा आदर्श म्हणजेच हा परमात्मा आहे. वरील दोन्ही स्थिती या प्रत्यक्ष पुरावा किंवा प्रमाण म्हणून आपल्याला सांगता येतात. पुढील नाम आहे बीजमव्ययम. स्वतःचे ठिकाणी वेगळेपणा न येऊ देता जो विश्वाचे मूळ कारण होतो तो विश्वनिर्मितीचे कारण आहे. बीज अंकुरित होते, झाड वाढते, फळे येतात, त्यात पुन्हा बी निर्माण होते. असे अनेक वेळा ही प्रक्रिया होत राहते. आणि परत आपल्याला एक प्रपंचातलं किंवा आपल्या लहानपणचं खेळातलं उदाहरण इथं सांगता येतं की जसे भातुकलीचा खेळ असतो, ती छोटी मुलगी तिला तो खेळायला आवडतो आणि मग ती काय करते, तो सगळा आपला जो छोटा संसार असतो तो आपल्या मनाप्रमाणे सगळा असे मांडते. ती थोडा वेळ ती खेळते आणि कंटाळा आला की ती सगळा तो पसारा जो आहे किंवा तो भातुकलीचा खेळ आहे तो सगळा आवरून ठेवते आणि एका टोपलीत किंवा पिशवीत भरून ठेवते आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा त्या मुलींचा खेळ सुरू होतो. आपल्याला सुद्धा असेच करता आले पाहिजे, तर प्रपंचाचा आपल्याला त्रास होणार नाही. तुमच्या स्वाधीन तुमचे म्हणजे आपले स्वतःचे मन पाहिजे, ते खेळण्यासारखे वापरता आले पाहिजे. म्हणून माऊली सांगतात की प्रत्येक ज्योतीची ओवाळणी करीसी मन पवनाची खेळणी, आत्मसुखाची बाळलेणी लेवविसी. ज्यावेळी मन आणि प्राण स्वाधीन असतात त्यावेळीच प्रपंच मोडण्याचे दुःख माणसाला होत नाही. पुढील नाम आहे अर्थ. सुखरूप असण्यासाठी सर्व ज्याची अपेक्षा करतात आणि जो सर्वांना हवा हवासा वाटतो, मात्र त्याचे स्वरूप आपल्याला समजायला पाहिजे. संपत्तीला यथायोग्य महत्त्व आहे, पण खरी संपत्ती म्हणजेच परमात्मा आहे. अर्थ हे त्याचेच एक रूप आहे.
पुढील नाम आहे अनर्थ. परमात्मा पूर्ण काम असल्यामुळे त्याला कशाचीही अपेक्षा नाही. परमात्मा सत्तेने अर्थ निर्माण होतो. परमात्म्याचे विस्मरण होणे म्हणजेच अनर्थ आहे, कारण परमात्मा म्हणजेच अर्थ आहे. अर्थ म्हणजे आपण संपत समजतो तसा पैसा आणि संपत्ती नाही, तर ही संपत्ती म्हणजे विद्या आहे, कीर्ती आहे, त्याच्या ती आणि त्याच्याच कृपेने ही आपल्याला प्राप्त होते. या गोष्टीचे भान राहिले नाही तर खरंच अनर्थ होतो. अर्थ म्हणजे लक्ष्मी किंवा संपत्ती असे पण म्हणतात. पण यासाठी असे सांगण्यात येते की या एक लक्ष्मीला एकटीला आपण कधी बोलवायचे नाही किंवा आवाहन करायचे नाही, तर तिला नारायणासह म्हणजे त्या तिच्या पतीसह बोलवायचे. कारण नारायणाबरोबर ती आली तर ती गरुडावरून येते आणि एकटी आली तर मात्र तिचे वाहन आहे घुबड. मग ती रात्रीच्या वेळी आपल्याकडे येते, म्हणजे ती अंधारात येते. तर अंधारात आलेली ही लक्ष्मी किंवा संपत्ती तिला आपण काळा पैसा म्हणतो. म्हणजे काळे व्यवहार रात्रीच्या वेळी चालतात म्हणून तो काळा पैसा असतो आणि व्यवहारातही त्याला फारसे महत्त्व राहत नाही. तो उजळ माथ्याने आपल्याला उपभोगता येत नाही. त्यावर सरकारची धाड कधी पडेल अशी भीती सतत असते. ती अनर्थच निर्माण करते.